महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची खासदार शरद पवार यांनी भाऊसाहेब महाराजांवर अन्याय केला बांधकाम मंत्री राजे भोसले आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी खासदार शरद पवार यांनी माजी मंत्री स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांच्यावर अन्याय केल्याचं मोठं वक्तव्य केलंय अभयसिंह राजे भोसले यांचं नेतृत्व महाराष्ट्रानं पाहिलं होतं एकोणीसशे नव्याण्णव साली स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत आले नसते तर कदाचित काँग्रेसनं त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं असतं माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यापेक्षा एक टर्म ते सिनियर होते स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले संयमी नेतृत्व होते त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नव्हते मात्र असा असूनही खासदार शरद पवार यांनी त्यांना का बाजूला ठेवलं हा विषय सोडून देऊ स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांना बाजूला ठेवल्यानं जसं त्यांचं नुकसान झालं तसे जिल्ह्याचं मोठं नुकसान झालं स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांना पद मिळाले असते तर सातारा जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न त्याच वेळी सुटले असते उर्मोरी धरण उरमोडी धरण भाऊसाहेब महाराज होते म्हणूनच झालं या धरणातून आज सातारा मान खटाव या भागाला पाणी मिळत आहे त्यामुळे त्यावेळी संपूर्ण जिल्ह्याचं नुकसान झाल्याचा दावा करत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या शरद पवार एकंदरीत त्यांच्या काळात बाले किल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता अन्याय केला असं वाटतंय का मग यावेळी बघा मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व मी तर नंतर निवडून आलो मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे पण अभयसिंह महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एकदम विलासरावांना सिनियर पण होते आणि महाराजांचं म्हणजे कुठंही त्यांच्यावर आरोप नाहीत काही नाही संयमी नेतृत्व होतं आता ठीक आहे त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं काय का राजकारण झालं हा विषय वेगळा आहे तो सोडून देऊ आपण आता कारण मग आता महाराज पण नाही जाते ते गेले पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व द्यावेळेला जर दिला असतं हे प्रश्न नक्कीच सुटले असे आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं आज भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते नऊ टी एम सी चरण झालं आज त्या धरणात सातारा मान खटाव सगळ्यांना पाणी मिळते आणि म्हणून आज हे नुकसान जे येते त्या वेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टीव्ही न्यूज ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा